ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आर्थिक परिस्थिती नसलेल्या 50 नागरिकांना शिखरला देवदर्शन, काका शेटे यांचा स्तुत्य उपक्रम. सुमनताई खाडे यांनी दिल्या शुभेच्छा. ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा 50 जणांना काका शेटे यांनी शिखरजी दर्शनासाठी लक्झरी बसने घेऊन गेले आहेत. यावेळी या बसचे उद्घाटन सुमनताई खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुमनताई खाडे यांनी जाणाऱ्या सर्वांना प्रवास सुखाचा जावा यासाठी शुभेच्छा दिल्या.
जैन समाजाचे स्वामी श्री सम्मेद शिखरजी झारखंडमधील गिरडीह जिल्ह्यातील मधुबन भागात आहेत. याला पारसनाथ पर्वत असेही म्हणतात. जैन धर्मात या पर्वताला विशेष महत्त्व आहे. जैन धर्माच्या अनुयायांच्या मते येथे सुमारे 20 तीर्थंकरांना मोक्ष प्राप्त झाला. यामध्ये जैन समाजामध्ये जीवनातून एकदा तरी शिखरला जाऊन दर्शन घ्यावं लागतं, पण आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्यांना जाता येत नाही. ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा 50 जणांना काका शेट्टे यांनी लक्झरी बसने घेऊन गेले आहेत. यावेळी या बसचे उद्घाटन सुमनताई खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुमनताई खाडे यांनी जाणाऱ्या सर्वांना प्रवास सुखाचा जावा यासाठी शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.